नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते नंदिनीने जीवाकडे घटस्फोट मागितलेला आहे. तुम्हाला माझ्याकडून घटस्फोट हवा आहे का? हवा असेल तर मला सांगा. तुमची जी कोणती मिस के आहे आणि तुमचं लग्न मी पुन्हा लावून देणार आहे. तुमच्या दोघांवरती मी स्वतः अक्षदा टाकणार आहे. तुमच्या मार्गातून मी दूर निघून जाणार आहे. फक्त मला एकदा सांगा, तुम्हाला त्या मुलीसोबत लग्न करायचं आहे का? माझ्यासोबत तुम्हाला डिवोर्स हवा आहे का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या, असं नंदिनी रागारागात जीवाला म्हणालेली असते. जीवाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. नंदिनी आता माहेरी निघण्याच्या तयारीत असते, परंतु जीवा तिथे येऊन तिला अडवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा नंदिनी स्पष्टपणे जीवाला डिवोर्सबद्दल विचारलेलं आहे. नंदिनीला खूप हर्ट झालेलं असतं की जीवा अजूनही त्या मुलीला विसरलेला नाही आहे आणि अजूनही तुमचं जर त्या मुलीवरती प्रेम असेल ना, तर मी माझ्या प्रेमाचा त्याग करायला तयार आहे. मला सांगा, तुम्हाला डिवोर्स हवा आहे की नको आहे?